नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता गुरुजींनी नंदिनीला सांगितलेलं असतं की गुरुजींच्या या कौलाचा नंदिनी आता मोठा गैरसमज करून घेते. तिला असं वाटतं की त्याला मोकळं कर म्हणजे जीवाला घटस्फोट दे असं गुरुजी सांगत आहे. त्यातच दुसरीकडे जीवाने काव्यासाठी पत्र लिहिलेलं असतं की आता आपला संबंध संपला, आपल्या दोघांनाही एकत्र येणं शक्य नाही, आपण आता नातं संपून टाकूया, हेच आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी भल्याचं ठरेल. हे पत्र नंदिनीच्या हाती चुकून लागतं आणि तिलाही असं वाटू लागतं की जीवाने हे पत्र माझ्यासाठी लिहिलंय, म्हणजे त्यांनी माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि त्यांनाही माझ्यापासून सुटका हवी आहे. त्याचमुळे नंदिनी ठरवते की आता जीवाचं माझ्यासोबत राहायचं नाहीये त्यांना, तर मीही इथे राहून काय करू. त्यानंतर आता नंदिनी ही बॅग भरते आणि तिच्या आईकडे जाण्याचा निर्धार घेते. आता जीवा आता तिला अडवतच म्हणतो की नंदिनी काय चाललंय तुझं, तू कुठे चालली आहेस? तर मित्रांनो आता त्यावेळेस नंदिनी सगळं सांगते की मी तुम्हाला घटस्फोट देऊन कायमचं हे घर सोडून निघून जाईल, हेच हवंय ना तुम्हाला, तुमच्या मनासारखं होईल. त्यावर जीवा म्हणतो की अगं मी असं काही बोललोच नाही. नंदिनी म्हणते की तुम्ही नाही बोलत पण तुमचं पत्र खूप काही बोलून गेलं. त्यावेळेस हा जीवा नंदिनीचा गैरसमज दूर करत म्हणतो की हे पत्र मी माझ्या भूतकाळासाठी लिहिलं होतं, तुझ्यासाठी नाही. तर मित्रांनो आता पुढे काय होईल, नंदिनी त्याच्यावर विश्वास ठेवेल का, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे.